थोडंसं मैं 5-10 मिनट दम करना. हम इस बॉर्डर के ऊपर जवान हैं, इस देश के लिए जान भी दे सकते हैं, मगर याद रखो भारत माँ के लिए हम जवान सुरक्षित जगह पे हमें रखा है. आपको यहाँ गोली नहीं लगेगी, मगर नीचे बैठ के सो के फायर करना है. लड़कियां लोग खड़े होके भी फायर कर सकते हैं, क्योंकि आप बहुत सुरक्षित हो, किसी को भी गोली नहीं लगेगी. सायरन होगा, इसका मतलब होगा कि हमें इंटीमेट किया जाएगा कि अभी शत्रु आक्रमण करने वाला है, और हमारे देश के लिए जान भी देते हैं. आगे नहीं बढ़ना, आगे खतरा है, आप नीचे बैठ के यहीं से फायर कर सकते हो. जब तक जीतना है तब तक हमको फायरिंग करना है. आपके पास 303 हाथ गोले, बम गोले सब कुछ है. सायरन होगा, इसका मतलब शत्रु आक्रमण करने वाला है, और हमें sleep sound sleep and go deep. Action लीजिए दोस्तों, और जब तक आदेश नहीं दिया जाएगा कोई फायर नहीं करेगा. Come on, action. नीचे बैठकर फायर करो, कम ऑन, फायर करो, फायर, फायर. घुटने पे हो जाइए लड़कियां लोग, घुटने पे होकर फायर करो, कम ऑन. एक स्टेप आगे बढ़ो, सिर्फ एक स्टेप, एक स्टेप. हमें जीतना है. घुटने पे होके फायर करो, घुटने पे हो जाइए, घुटने पे होके फायर करो. हम जीत रहे हैं, कोई भी भाग ना पाए. खड़े होके फायर करो जिसको फायर करना है, आप सुरक्षित हो. खड़े होके फायर करो, खड़े होके फायर करो, बचना ना पाए, हमें जीतना है. बॉम्ब यूज कर सकते हो, बॉम्ब भी यूज कर सकते हो. Come on, very good. हम जीत चुके हैं, हम जीत चुके हैं दोस्तों. अपने इंस्ट्रूमेंट नीचे रखो और आप में से कोई भी एक भारत माँ के लिए नारा लगाइए और सबने जैसे जय जयकार करना है. कम ऑन,
माता की,
जोर से बोलो.
माता की, भारत माता की.
मित्रांनो, आम्ही या देशाचे नागरिक आहोत. हिंदू, मुस्लिम, बुद्धिस्ट, ख्रिश्चन सगळे मिळून काम करायचे आहे. तुम्ही पाहता जेव्हा संकट येतात तेव्हा सगळे लोक आमच्या ड्युटीमध्ये सुद्धा सगळ्या जाती धर्माचे लोक आहेत. आम्हाला जात नाही, धर्म नाही, आम्ही माणसं आहोत. हिंदू खतऱ्यात नाही, मुसलमान खतऱ्यात नाही, हे मानव जात खतऱ्यात येत आहे. थोडंसं आम्हाला सावध व्हायचं आहे, आम्हाला मिळून काम करायचं आहे मित्रांनो. जोपर्यंत तुमच्या मनात देशप्रेम नसेल तोपर्यंत या देशाला काम येणार नाही. आपल्या आई वडिलांच्या डोक्यावरलं लोणी खाल्ल्याशिवाय सोडणार नाही. म्हणून पुढच्या पिढीला देशप्रेम निर्माण करण्यासाठी प्रयत्न करायचे आहे. आम्ही अत्यंत भाग्यवान आहोत, इतक्या सुंदर देशात आलो, लकी लोक आहोत. याच ठिकाणी आपल्याला आनंदाने जगता येतं. मग जोपर्यंत आमच्या मनात देशप्रेम नसेल तोपर्यंत आम्ही काहीच कामाचे नाही. आणि म्हणून मी आधीच सांगितलं, एवढ्या पगाराच्या भरोश्यावर आपल्या मुलांना अन्न वस्त्र निवारा देता येते की नाही मित्रांनो? देता येते ना? काय गरज आहे आम्हाला काय करायची?
काय गरज नाही. मी सांगतो तुम्हाला, माझ्याकडे आता मी एका पोलीस ऑफिसरशी सकाळी नाश्ता करून आलो. सर म्हणे, एक एक पैसा मला इतक्या ठिकाणी त्रास झाला, पण माझा प्रत्येक पैसा एवढ्याच्या भरोशावर माझ्या कुटुंबासाठी पगार पुरतो. माझा मुलगा इंजिनिअरिंगला आहे आणि दुसरा मुलगा आणखी 12वीला आहे. इतकं बरं वाटलं नाश्ता करताना. माझं घर आणखी झालं नाही. म्हटलं, नाही झालं तर तुमच्या पुढं. आणि त्याने एक वाक्य सांगितलं, त्या काय गुजरातीमधला श्लोक सांगितला, काय मला आठवत नाही. अगर बेटा अच्छा है तो क्यों कमा के रखे, अगर बेटा बुरा है तो क्यों कमा के रखे उसके लिए, वो तो वैसे ही लुटा देगा. तो बेस्ट वे सांगतो, मुलांना माणसं घडवण्यासाठी प्रयत्न करा. हम इनको पूछेंगे, कितने साल से बॉर्डर के ऊपर हो?
10 साल.
कितने लोगों को मारा?
अब तक 600 लोगों.
600 लोगों को. जी हाँ मैडम, आप भी बॉर्डर के ऊपर आई हो. कितने साल से बॉर्डर के ऊपर काम कर रही हो? कितने लोगों को मारा? 500 लोगों को मारा. जी हाँ, आप कितने साल से बॉर्डर के ऊपर हो?
1.5 साल से.
1.5 साल से. कितने लोगों को मारा? हा, आता काही काही लोक म्हणतात, भूत लागल्यावर दुसरी भाषा कशी येते? माफ करा, दुसरी भाषा येत नसते, पण कसं होतं तेवढे 2 मिनिटामध्ये सांग. हमारे यहाँ एक तेलुगु जानने वाले मिलिट्री जवान आए हैं, तेलुगु, इनकी मदर टंग तेलुगु है. और सर जी, अभी आप सभी आंध्रा के लोग बैठे हैं, सबको तेलुगु आते हैं, और आपने बॉर्डर पे क्या किया वो तेलुगु में समझाना. ठीक आहे. काही लोक म्हणतात, दुसरी भाषा भूत लागल्यावर अंगात आल्यावर कसं येते? दुसरी भाषा येतच नसते. पाहूया आपण कसं होतं ते. लीजिए जरा, आप इधर आइए, सैल्यूट ठोकिए एक बार, समाज को एक बार तालियां बजा के इनके लिए स्वागत करो. मुझे तेलुगु नहीं आती, मगर इनकी मदर टंग तेलुगु है. तेलुगु मानता ना समझ, सभी आंध्रा के लोग बैठे, तेलुगु में भाषण दीजिए.
నల్ల ఇల్వ.
समझ ना?
నల్ల ఇల్లు.
बॉर्डर पे क्या क्या किया बताइए.
ಅಲೋ ಇನ್ನ ಬಾರ್ಡರ್ ये 500 लोग ನೀವು ಮೊರ ಇಲ್ಲೋ ಕಲಾಕಾರ ಗೋಳ.
काय खरं सांगू का, यांनी काय बोललं तुम्हाला काय माझ्या बापालाही कळणार नाही, पण आपण उद्या अफवा करण्याची शक्यता आहे. काय तेलुगू बोलला, काय तेलुगू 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 काही बोलला नाही, काहीतरी आडम बिडम बोललाय. भूत लागल्यावर एखादा इंग्रजी शब्द करेक्ट इंग्रजी बोलता येत नाही, त्या भानगडीत जायचं नाही. कोणती भाषा येतच नसते. भूत लागलं, देवबाबा अंगात आलं तर, देवबाबा अंगात आल्यावर येत नाही. मग हे याच्यातून तुम्ही दूर राहा, अंधश्रद्धेपासून दूर राहा. मित्रांनो, माझ्याकडे अनेक लोक आहेत, सर अंधारामध्ये झोपत नाही मी. आता चंद्रपूरला एक फार मोठा लीडर आहे, घरात दार आतून लावून एकटा राहू शकत नाही. दार संडासात तर मोकळं मोकळं करून झोपतो तो, परंतु जातो टॉयलेटला, पण एकटा जर राहिला तर दार, मोठं दार पण नाही हाताला, खुलंच पाहिजे. काय भीती आहे? मग या मुलांच्या डोक्यात टाकलं जातं, भूत असतं, अमुक असतं, अमावस्या पौर्णिमेला येतं. भूत भूत हा प्रकार अजिबात नाही डोक्यात नका टाका. आम्ही अंधश्रद्धेतून जर पुढे गेलो तर आमची पुढची पिढी ठीक होईल. एकदा दारुड्या माणूस परवडला, पण अंधश्रद्धाळू स्त्री नाही परवडली, पूर्ण कुटुंब बर्बाद करतात, पुढची पिढी बर्बाद होते, लक्षात ठेवा. म्हणून आपण काम करायचंय, मिळून काम करणार आहोत मित्रांनो, मी आधीच सांगितलं.